अगं पिंकी, तुझे पप्पा कुठे दिसत नाहीत ग? कुठे गेले असतील ग?
तरी तुला सांगितलं होतं ना, त्यांचा हात नको सोडूस म्हणून.
हम्म.
चुकतील बिकतील अंधारात.
हो ना.
पप्पा, ओ पप्पा,
गे, कोणालाही काय हाक मारतेस?
तो डोर कीपर आहे, पप्पा नाही.
अरे वा, पिक्चर वेळेत सुरू झाला.
वेळेवर संपेल देखील.
Oh, how sweet. <laughs> Juhi.
अगं पिंकी, ते बघ, अगं ते बघ तुझे पप्पा.
पप्पा,
आहो आहो, इकडे बघा, आहो इकडे, आहो इकडे बघा.
पप्पा, पप्पा,
अहो बसू नका. बाई ग, बसले बसले त्या बाईच्या मांडीवर.
खरं तर ना पप्पा, बसा, मी घेऊन आलो.
अरे बाबा पडशील, त्याला आणि कुठून जायचं शोधायला.
चला पप्पा, कुठल्या पण बाईच्या मांडीवर जाऊन बसताय. तुमचं काय खरं नाही, आई लय चिडली आहे. चला.
अहो काय हो, कुठं गेला होता? त्या हाका मारल्या तरी मागे घुमघुम पाहत शपथ.
कुठं बघ
अगं मला वाटलं कोणी तिकडे जाऊन बसलाय म्हणून तिकडे जाऊन बसलो होतो.
त्या पंजाबीच्या मांडीवर.
मांडीवर मांडीवर जाऊन बसलो होतो.
हम्म, पंजाबीच्या.
तरीच म्हटलं थिएटरच्या खुर्च्या एवढ्या गुबगुबीत कशा आहेत?
कसं काय ग, तिच्या बरोबर आलेला सरदारजी ट्रेलर पाहत होता म्हणून.
देवा वाचवलंस रे बाबा.
अहो, पण तुम्ही असं तोंड सुजल्यासारखं काय बोलताय?
हम्म.
आणि हे काय रक्त? अरे देवा, कुठे पडलात हो तुम्ही? काय झालं काय तुम्हाला?
अगं मी पडलो वगैरे नाही काय, आणि हे काय तोंड सुजलेलं नाही, मी पान खाल्ले पान.
मग
हम्म.
ही पाय
हम्म. अगं समोरच्या टपरीवरून घेतलं, रिक्षावाला आणला होता ना, आणि असंच आपला एन्जॉय.
अरे वा, शाहरुख खान, अक्षय कुमार आहे तो.
नाही ग पिंकी, तो ना आमिर खान आहे.
हा.
अहो, तुमच्या तोंडात काय जरा थुंकून या बरं आधी.
हम्म.
तो समोरचा मनुष्य बघा, सारखा सारखा मागे वळून बघतोय.
अगं इंटरव्हल झालं की धूळच भरून येतात. आता मजा येणार हा? सोन्या, पिंकी, आता मजा येणार हा? डेरपट डेरपट चालला बघ, खड्ड्यात पडला, त्याला माहित आहे ना आंधळा आहे तो, हा? चला चला, ए खड्ड्यात खड्ड्यात बघ, तिकडे तिकडे. अगं ऐकलंस का?
ऐकलंस का?
काय हो?
मी आलो जरा पाच मिनिटात.
अहो, काय झालं? इंटरवल होऊनच नाही इतक्यात.
मी आलो पाच मिनिटात आलो.
अहो, काय झालं? असं अचानक का उठून आलात?
ताबडतोब आपल्याला घरी जायचं.
अहो पण का?
प्रश्न विचारू नकोस ग.
अहो पण झालं तरी काय?
अगं आपल्या पुढच्या सीटवर दुसरं तिसरं कुणी नसून चक्क आमचे साहेब आहेत.
अय्या खरंच?
आईला खरंच काय? अगं हसता हसता माझ्या तोंडातून पीक उडाली का त्यांच्या अंगावर.
त्यांनी मागे वळून बघितलं, मी दिसलो त्यांना.
अहो, तुम्ही उगाच राईचा पर्वत करू नका. ते ना तुमचे साहेब नसतीलच. अहो, एकसारखे दिसणारे सात व्यक्ती असतात म्हणे जगात.
तू तुझी अक्कल नको बाजू, पण हे सात व्यक्ती असतात. मी आमच्या साहेबांना ओळखत नाही मी. अगं मागे वळून बघताना किती निखारे बरसत होते त्यांच्या डोळ्यातून, माहितीये? ते डोळे, ते डोळे नाही विसरू शकत. नाही, साहेबच आहेत, शंभर टक्के ते साहेबच आहेत.
अहो, तुम्ही उगाच अस्वस्थ होऊ नका बरं.
अस्वस्थ होऊ नको तर काय करू? किती मोठा गैरसमज झाला असेल आता तिथे. त्यांना वाटलं असेल मी जे केलंय ना हे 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 जाणून बुजून केलंय, मुद्दाम केलंय. छे, मला तर विचारच करवत नाही. तू आत्ताच्या आत्ता मुलांना घे आणि घरी चल.
अहो, पण मुलं ऐकतील का?
मी त्यांना समजून सांगतो, तू घेऊन तर ये प्लीज.
अहो पण
मी त्यांना आईस्क्रीम देतो म्हणून सांग प्लीज ना.
बर, जाते. तुम्ही ना बाई नेहमी काही ना काही गोंधळ करता.
राधिका लवकर ये का. गेट वाजली, इंटरवल. आत्ता साहेब बाहेर येतील, काय करतील माझं? मुस्काटात भडकवली तर? नाही खाईन, नाही नको. संकट जितकी टाळता येतील तितकी टाळावी. ही अजून कशी बाहेर येईना, एक काम वेळेवर करत नाही. अरे बापरे, लोक बाहेर यायला लागलेत. काय करू?